तर मैत्रिणींनो बघा, आज ताजी ताजी भाजी खुडते, देशी भाजी बघा ही. आणि आज मस्तपैकी भाजी भाकरीचा बेत करायचा ठरलेला आहे. तर बघा ही भाजी किती वाढली आहे मस्तपैकी. तर मैत्रिणींनो ही बघा भाजी, ही आम्ही लसणात टाकलेली भाजी बघा एवढी मोठी झाली आहे. 4 दिवस झालं इकडे यायचं जमलंच नाही आम्हाला. मग आता म्हटलं आज भाजी भरपूर आहे आणि ताजी ताजी कवळी कवळी भाजी आहे. मग म्हटलं आता संध्याकाळी रोज डाळी हे खाऊन कंटाळा येतो या, म्हटलं मस्तपैकी गरम गरम चुलीवर भाजी भाकरीचा बेत करूया आज. म्हणून आत्या आले ते बघा शेंगा तोडायला पावट्याच्या, आणि त्याच्यासोबत पावट्याची आमटीसुद्धा करणार आहे मी. तर म्हटलं तुम्ही थोडा शेंगा, मी थोडे ते मी भाजी उपटते. तर बघा ही भाजी कुठंही ह्या दिवसात मावा पडतो हे होतं, पण चिलटा असते ती, पण ही भाजी इतकी फ्रेश आहे, त्याला मावा वगैरे काहीसुद्धा नाही आहे. बघा बघा ही किती भाजी फ्रेश आहे. मार्केटला सुद्धा आपल्याला अशी फ्रेश भाजी आपल्याला भेटत नाही.
जून हाय बा ही खांडोळी करून घेशील का?
हां चालतंय की. देशी भेंड्या घावल्या ते 4 बघा. हां हे बघा देशी भेंड्या घावल्या ते. हे बघा काटेरी देशी भेंडी, ह्या आता न आल्यामुळे ही जरा जोन झाले ते, पण असून द्या आपण ते सोलून त्याचे कणसं जरी तुम्ही तव्यात उलती पालती केली मिरची मीठ टाकून तरी लय छान लागते बघा, चवीला तर एक नंबर लागतात ही देशी भेंडी. तर बघूया आपण आता किती गवतात. ह्या ठेवू का पावट्यात? हां हो का, ही पावट्याच्या शेंगा. शेतकऱ्याचं एक मात्र भारी असतं बघा, ताज्या ताज्या भाज्या खायला भेटतात बिना औषधाच्या. हा बघा पावटा आमचा. ही बघा बिना औषधाचा फ्लावर. ही बघा भाजी दाटसर एकसारखी आली आहे बघा. आता ही आपण सगळी खोडून उपटून नेऊया, म्हणजे सगळ्यांना पुरेल. आणि आता ही ठेवण्यात पण काही अर्थ नाही, कारण त्याला फुलं यायला लागलेत या भाजीला का फुलं आलेत या. तेव्हा आपलं थोडं थोडं करून रोज भाजी नेऊन आपण संपवून टाकूया.
तर मैत्रिणी बघा, टब भरून भाजीपाला घावलेला आपण आता घेऊन निघालोय घरी. त्यात मेथीची भाजी आहे, भेंड्या आहेत, देशी भेंड्या, अजून मिरच्या आहेत आणि पावड्याच्या शेंगा, कोथिंबीर ताजी ताजी बघा. म्हणजे एकाच रानात इतका भाजीपाला आपल्याला सापडलाय.
ये लाल तो जल्दी उसे निकल जाएगा। अच्छा हुआ तुमने चाय ऑर्डर की, जनरली ये लोग चाय सर्व नहीं करते हैं।
नहीं यार, मैं चाय के बिना नहीं रह सकता। बट ऑनेस्टली सनम के हाथ की चाय is the best.
देखो जरा क्या बात है, हमें छोड़कर बाकी सारी औरतें एक्सरसाइज में लगी हुई हैं। हाँ, पूरी कंट्री ओलंपिक्स में जाने के लिए तैयार हो रही है।
पळाल्या आणि देते होय त्याला.
हा
पळाल्या आणि देते होय त्याला आता.
मगाशी एक खाऊन टाकली, मग त्याला टाकली.
हम्म. आता बी खाल्ली का?
तिला पेन ठेवली.
हम्म.
येतोय तुझा. हा?
या बापू.
कुठे?
नको, घरात तुमच्या मागे.
हा, तू कुठे जात?
ती वाळत टाकायचं. ब्रश करून काका गळ्यातलं
कुठे कुठे? पांडुरंग, पांडुरंग, पांडुरंग. ट्रा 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 ट्रा. धर धर बाळा, धर. पांडुरंग, पांडुरंग, हा, पांडुरंग, पांडुरंग. काय चहा पिला का? चहा. पांडुरंग, पांडुरंग. चहा पिला का? चहा, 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 चहा पिला का? पिला का चहा? नाही नाही. बर बर. असू दे. तसं तसं चला. बोर काय बोर नाही लागत, बोर बोर बोर. ओहो, पडायचे नाही, पडायचे नाही. हं. समजलं कोणतं? हो. कसं आहे? कसं आहे? हं? काय गार लागते का? नाही नाही ना, नाही गार असं करायचं नाही. गार लागतं नाही. हो, गार नाही, काय नाही लाग. ओ.
का ग माझी गार लागतंय का? गार लागतंय? गार लागतंय.
नाही द्यायचं हो, नाही द्यायचं, नाही द्यायचं, नाही द्यायचं. तो बाबा बाबा बाबा.
उद्या येते बाई.
हो, नाहीच देणार उद्याची लोक.
हम्म?
खोकला हाय, सर्दी हाय त्याला. खोकल्यावर सर्दीवर देत नाही ती. तिथनंच फोन करून आधी विचारायचं.
नाहीतर घेऊन टाका देत असले.
हा बोंगाळे काय हो? हा. हं? हं. हं.
केस आमच्या म्हणायचं भाकरी गत आहे ती.
इतकी पांढरी.
पांढरे
पांढरी.
मेहंदी लावायची.
म्हणजे काय होईल, लालगी होते.
नाही ते होत.
तर लाल होत.
काळी मेहंदी लावली काळे होते ते, लाल नाही ते होत.
नाही बाई, मला ते सूट होत नाही, डोळं सुटतात माझे.
हा, आता ते मला बी सूट होत नाही, माझी मान अवघडते.
हम्म.
मी लावली का ह्या 2 वर्षात?
लावायचं बी नाही तिकडं, असू दे पांढरी तर पांढरी.
हे बघा मित्रांनो, ज्वारीची भाकरी भाजी आपण मागाशीच बनवली आहे.
काय टाइम आहे का तुला? कोथिंबीर वाईट खुडकी त्याला होणार टाक. काय बस के बाबा सगळं.
नेमका हे फिरून आलं तिथनं बनेला गावाना.